सर्वांना माझा नमस्कार. मी भक्ती अरुण आकले आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव असे आहे. आमच्या शाळेत एक ग्रंथालय राबवण्यात आलेले आहे. त्या ग्रंथालयातून मी हे एक पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे मी अब्दुल कलाम. या पुस्तकाचं या पुस्तकाची किंमत आहे शं फक्त शंभर रुपये. या पुस्तकात खूप छान छान अब्दुल कलामच्या गोष्टी आहेत. त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. एके दिवशी अब्दुल कलाम एका शाळेत निघाला होता एका शाळेत जायला निघाला होता आणि तो खूप खुश होता. आणि त्याला एक शाळा कशी आहे कशी आहे तिथली शि शिस्त व ती शाळा कशी आहे, किती सुंदर आहे ते बघायचे होते. मग तो एका शाळेत जायला निघाला आणि तो जिल जिल्हा परिषदेच्या शाळेत जाणार होता आणि तिथला निसर्ग खूप छान होता आणि तिथले तिथं खूप झाडे होते आणि तो तो खूप तो खूप आनंदी तो खूप आनंद त्याला खूप आनंद झाला होता.
One minute.
मग तो तिथली शाळा चेक करू लागला. त्याने पहिलं पहिला वर्ग बघितला. त्या पहिल्या वर्गातले मुलं म्हणाले त्या पहिल्या वर्गातले मुलं म्हणाले, good morning sir, good morning तुम्हा गुड मॉर्निंग सर असे म्हणू लागले. आणि मग ते मुलं त्याला खूप छान वाटले होते आणि तो खूप आनंदी झाला होता. त्या मुलाचा उत्सव आणि उत्सव आणि आनंद, त्या मुलाच्या चेहऱ्यावरला आनंद बघून तो खूप छान तो खूप आनंदी झाला होता. आणि ते तिथली मुलं खूप शिस्तीत व शिस्तीत होती. अंग अंगात शाळेचा ड्रेस व अंगात शाळेचा ड्रेस व वेण्या घातलेल्या आणि आयडेंटिटी कार्ड घातलेलं आणि बूट सॉक्स व्यवस्थित होता आणि केससुद्धा व्यवस्थित होते. धन्यवाद.